नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. साठवलेल्या सोयाबीनची होते नासाडी. महाराष्ट्राच्या सीमेवर उभारणार जगातील सर्वात मोठा भूजल पुनर्भरण प्रकल्प, त्र्याहत्तर गावांना होणार फायदा. राज्याचा पारा वाढणार, I am डीकडून इशारा. कमाल किमान तापमानवाढीचा अंदाज, उन्हाळा लवकरच सुरू होण्याची शक्यता. आता रस्त्यावर लढाई करणार, पंधरा तारखेपासून साखळी उपोषणाची घोषणा, मनोज जरांगे यांचा पुन्हा इशारा. हंगामाच्या प्रारंभीच दरामुळे द्राक्षाला वाढली गोडी.
नमस्कार. बारा तास चालणारी साडेआठशे मीटरपर्यंत उजेड देणारी बॅटरी आता फक्त बाराशे पन्नास रुपयात घरपोच. खरेदीसाठी वरील नंबरवर संपर्क करा.
खंडित वीज पुरवठ्यामुळे शेतकरी मेटाकुटीस. सातारा जिल्ह्यासाठी दोनशे अडतीस पॉईंट पंच्याहत्तर कोटीच्या वाढीव आराखड्यासाठी मंजुरी. माझी लाडकी बहीण योजनेत अपात्र असलेल्या बहिणीकडून वसुली नाही, तटकरे. दोन लाख शेतकऱ्यांचे बँक खाते आधार संलग्न नाही, सरकारी योजनांपासून वंचित. अहिल्यानगर जिल्ह्यात कांदा क्षेत्र वाढले. खानदेशात तिळाची लागवड मंदगतीने, क्षेत्र घटण्याची शक्यता. येथील नुकसान भरपाईसाठी प्रतीक्षाच. महामार्गासाठी प्रति किमी तीस कोटींचा खर्च, शक्तीपीठसाठी एकशे सात कोटीचा कसा काय, राजू शेट्टींचा निशाणा. विकास कामासाठी भरीव निधी देणार, पालकमंत्री नाईक. पीएम किसानच्या हप्त्यात वाढ होणार नाही, केंद्रीय कृषी राज्यमंत्री ठाकूर यांचं स्पष्टीकरण. शालेय शिक्षण मंत्र्यांच्या वाहनावर कापूस फेकण्याचा प्रयत्न. नॅनो खतासाठी उत्पादन आधारित प्रोत्साहन योजना राबवण्याचा विचार नाही, केंद्रीय राज्यमंत्री पटेल यांची माहिती. पीएम किसानच्या बनावट लिंकद्वारे अनेकांची लूट, नाशिकमध्ये पोलिसात तक्रार, कोणत्याही बनावट लिंकवर क्लिक करू नका. हस्तबहारातील डाळिंब उत्पादनाला पावसाचा फटका, तीस टक्के घटण्याची शक्यता. जळगावातील खतांच्या लिंकिंग टंचाईमुळे शेतकरी हैराण. ई नामवर दहा शेतमालाचा करण्यात आला समावेश, केंद्रीय कृषी मंत्रालयाचा निर्णय. शेतरस्ते बंद करणाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा, महसूल मंत्र्यांचे प्रशासनाला आदेश. रब्बी हंगामात यंदा वाढीव पेरणी, क्षेत्रात एकोणतीस हजार हेक्टरची भर. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.